आणि तुझं लग्न झालेलं असताना तुझ्यावर प्रेम करणं खूप अवघड आहे. प्रगती शिंदे ना ग तू?
भीती वाटते रे, उडाले आणि दुसऱ्या पिंजऱ्यात कैद झाले तर? मग कैदच व्हायचं असेल तर हाच का नको, हो ना?
अगं वासना पूर्ण करायला आजकाल कुठेही जाता येतं, पण प्रेम हे बाजारात विकत मिळत नाही. मी काय म्हणतोय, तुला तुझ्या नवऱ्याची आठवण येत नाही का ग? तुला नाही का ग वाटत कुणावर प्रेम करावं, तुझंही आयुष्य जगावं?
कसलं काय, काळाच्या ओघात वाहत गेलं ते सगळं.
अगं तुझ्या शरीरावर प्रेम केलंच नाहीये मी, कारण तुझ्यातल्या तुला बघत राहिलोय मी. आणि हे तुझं निरागस हसणं मला कायम ठेवायचंय ग.